स्वातंत्र्योत्तर काळात कराड तालुक्यातील तांबवे गाव स्वातंत्र्य सैनिकांची पंढरी म्हणून ओळखले जात असे. गावच्या चारी बाजूने पाणी असल्याने गावची परिस्थिती एखाद्या बेटासारखे होती. या कारणामुळे बरेच स्वातंत्र्य सैनिक भूमिगत होण्यासाठी या गावाचा आसरा घेतात. याच काळामध्ये कैलासवासी अण्णा बाळा पाटील व कैलासवासी विष्णू बाळा पाटील यांनी आपली कारकीर्द काही वेगळ्याच कारणाने गाजवली होती. याची थोडी सविस्तर माहिती अशी की विष्णू बाळा व अण्णा बाळा हे सख्खे भाऊ पैलवान होते. गावाच्या भाऊ बंदकीतून आणि श्रेयवादातून सख्ख्या चुलत बंधूमध्ये एक थरारनाट्य घडले होते. पहिलवान विष्णू बाळा पाटील यांच्या भावाचा भाऊ बंदकीच्या वादातून चुलत भावाने पाय तोडला होता, परंतु पोलीस कारवाईनंतर न्यायालयाच्या निकालात तो सुटला. हा प्रसंग म्हणजे विष्णू बाळाच्या आयुष्याला कलाटणी देऊन वेगळंच वळण लागले. थोरल्या भावाचा पाय तोडला म्हणून विष्णू बाळा पाटील याने पोलीस स्टेशन गाठून तक्रार दिली. पोलिसांनी रितसर केस न्यायालयात दाखल केली. न्यायालयात आरोपी सुटल्यामुळे आणि न्याय व्यवस्थेकडून न्याय न मिळाल्याची भावना मनात धरून विष्णू बाळा याने अक्षरशः खुनांची मालिका रचली. साधारण एकोणीसशे पन्नास ते साठच्या दशकात कराड तांबवे गावचे प्रसिद्ध पैलवान विष्णू बाळा पाटील यांना फरारी घोषित करून ठावठिकाणा सांगणाऱ्यास बक्षीस जाहीर केल्याची ही सन एकोणीसशे अठ्ठावन्न सालची जाहिरात. गोरगरीब जनतेसाठी धावून जाणारे विष्णू बाळा पाटील हे कराडच्या आझाद हिंद आखाड्याचे पैलवान. पाटणखोऱ्यात माजलेल्या वाघरांची शिकार करणे व गरीब जनतेला सहाय्य करणे या गुणांमुळे त्यांचे त्याकाळी मोठे नाव झाले होते. पाटण खोऱ्यातील जंगलजाळीत जपून त्यांनी सावकारी, अन्याय अत्याचार करणारे सर्वांच्या विरुद्ध बंड उभे केले. गरीब जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी बंदूक उचलली आणि पाटणखोरे रक्ताने न्हावून गेले. साधारण अर्धशतकापूर्वी घडलेल्या या घटनेवर काही वर्षांपूर्वी tambvyacha vishnu bala हा मराठी चित्रपट देखील निर्माण केला होता. त्यांच्या फरारी घोषित करणारी ही जाहिरातीमधील त्यातील वाक्ये अशी: जाहीर विनंती, एक हजार रुपये बक्षीस. सर्व लोकांना कळवण्यात येते की वरील फोटोतील विष्णूबाळा पाटील राहणार तांबवे, तालुका कराड, जिल्हा उत्तर सातारा हा इसम एकोणीसशे चौपन्न सालापासून फरारी असून त्याने आत्तापर्यंत चार खून केलेले आहेत. तरी सदर जाहीर विनंतीचे तारखेपासून सहा महिन्यांचे अवधीत जे कोणी सदरहू फरारी इसमास पकडण्याचे कामी खात्रीपूर्वक माहिती देतील, अगर पकडून देतील, त्यांना रोख रुपये पूर्णांक एक हजार दशसहस्त्रांशचे बक्षीस देण्याचे मेहेरबान inspector general of police Mumbai राज्य यांनी जाहीर केले आहे. तरी सदर फरारी इसमास पकडण्याचे कामी खात्रीपूर्वक माहिती अगर पकडून देऊन जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये हजर करण्यास तमाम जनतेस विनंती आहे. विष्णू बाळा पाटील यांनी चार चार खून केले, पण तरीही पोलीस त्यांना पकडू शकले नाही. याचे कारण म्हणजे विष्णू बाळा पाटील यांना शिकारीचा नाद होता. त्यांनी पाटण खोऱ्यातील अनेक शेतकऱ्यांना मदत केली होती. त्यामुळे त्यांना मदत करणारे आणि जीवाला जीव देणारे अनेक मित्र झाले. पोलीस विष्णू बाळा पाटील यांना शोधायला आले की हे मित्र विष्णू बाळा यांना दडवून ठेवत असत. एका मित्राला पोलिसांनी विचारले, घरात कोण झोपले आहे? त्यावर पोलिसांना सांगितले होते की माझी बहीण व तिचा नवरा आला आहे. एकाच अंथरुणावर एक पुरुष व एक स्त्री झोपले असल्याने पोलिसांना हा संशय आला नाही. परंतु तो विष्णू बाळा व मित्राची पत्नी होती. चार चार खून होऊनही आरोपी सापडत नाही. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात त्याकाळी हे खून गाजले होते. राजकारणात पण याचे पडसाद उमटले. त्याकाळी यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. ते कराडचे, म्हणजेच तांबवे गावाच्या जवळ. तसेच विष्णू बाळा यांचे बंधू अण्णा बाळा हे राजकारणात असल्यामुळे त्यांची यशवंतराव चव्हाण यांचे बरोबर ओळख होती. राजकीय वातावरणात या खुनांची चर्चा सुरू झाल्यावर यशवंतराव चव्हाण यांनी अण्णा बाळा यांचेबरोबर चर्चा केली. त्यांना समजावून सांगितले आणि विष्णू बाळा पाटील यांना पोलिसांना शरण यायला सांगितले. विष्णू बाळा जर शरण आले तर त्यांना कमीत कमी शिक्षा देण्याचे अपील सरकारतर्फे केले जाईल असे आश्वासन दिले.
विष्णूबाळा यांना यशवंतराव चव्हाण यांचे बोलणे सांगितले. विष्णूबाळा यांनी यशवंतराव चव्हाण यांच्या बोलण्याला मान देऊन ते पोलिसांना शरण आले. खून खटला सुरू झाला. न्यायालयाने निकाल दिला. विष्णू बाळा पाटील यांना फाशीची शिक्षा जाहीर करण्यात आली. तांब्याचा विष्णू बाळा ही स्टोरी, ही सत्य घटना आज इथेच थांबते. परंतु इतिहासातील अशाच गोष्टी जाणून घेण्यासाठी स्टोरी मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.